नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चुकूनही पोटावर पालथं झोपू नका. जर आपण जास्त वेळ पोटावर पालथं झोपलो तर पोटाचा अंतर्गत भाग बराच वेळ दबावाखाली राहतो, ज्यामुळे आतडे, मूत्रपिंड आणि यकृतावर दबाव वाढू शकतो. झोपताना तोंडामध्ये तंबाखू, गुटखा, पान मसाला किंवा सुपारी ठेवून झोपू नका. यामुळे कॅन्सरसारख्या गंभीर आजारांना निमंत्रण मिळतं. दिवसा जास्त वेळ झोपू नका, तसंच रात्री उशिरापर्यंत जागू नका. वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील. म्हणूनच म्हटलं जातं की लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान, संपत्ती आणि आरोग्य लाभे. पोटभर जेवण करून लगेच झोपू नका. जेवणानंतर किमान 100 पावले तरी चाललं पाहिजे. यामुळे अन्नाचं व्यवस्थित पचन होतं. झोपण्याच्या 1 तास अगोदर TV आणि मोबाईल बंद करा. TV आणि मोबाईल बघत झोपल्यास झोप व्यवस्थित पूर्ण होत नाही. झोपताना लॅपटॉप आणि मोबाईलसारखे इलेक्ट्रॉनिक साधने जवळ घेऊन झोपू नका. गडबड, गोंधळ आणि गोंगाट असेल अशा ठिकाणी झोपू नका. यामुळे तुमच्या झोपेमध्ये व्यत्यय येऊ शकतो आणि तुमची झोप पूर्ण होणार नाही. यामुळे तुमची चिडचिडही वाढू शकते. झोपताना चहा, कॉफी, दारू, सिगारेट याचं सेवन करू नका. यामुळे झोपेच्या तक्रारी वाढू शकतात. ओले पाय घेऊन झोपू नका. कोरडे पाय करून झोपल्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. ओले पाय घेऊन झोपायला गेल्याने घरात गरिबी येते, कारण हा माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. पूर्वेकडे तोंड करून झोपल्यानंतर अभ्यासामध्ये मन लागते आणि शिक्षणात प्रगती होते असं म्हणतात. उत्तरेकडून डोके करून झोपल्यास व्यवसाय, धंदा आणि नोकरीमध्ये तोटा सहन करावा लागतो. तसंच सतत मृत्यूचं भयही वाटू लागतं. दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढतं. म्हणून या दिशेला डोकं करून झोपा, हे खूप फायदेशीर आहे. उत्तर दिशेला पाय करून झोपल्याने सुख, समृद्धी, शांती, संपत्ती आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवल्यास मेंदूवर आघात होऊ शकतो आणि ते त्याच्या शरीरासाठी खूप घातक असू शकतं. विद्यार्थी, नोकरदार आणि बरेच लोक काही काळ झोपले असतील तर त्यांना वेळेत जागं केलं पाहिजे. नग्न झोपू नये. वैज्ञानिकदृष्ट्या हे जरी योग्य असलं तरी धार्मिक बाजूने हे चुकीचं मानलं जातं. या नियमांचं पालन करणं अथवा न करणं हे पूर्णपणे तुमच्या हातामध्ये आहे, परंतु आम्ही योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. देवाच्या मंदिरात किंवा स्मशानभूमी यासारख्या ठिकाणी कधीच झोपू नये. मंदिर हे देवाचे स्थान आहे आणि स्मशानामध्ये तर आपण मृत माणसांवर अंत्यसंस्कार करतो, म्हणून या दोन्ही ठिकाणी चुकूनही झोपू नये.
आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान उठा. ही वेळ उत्तम मानली जाते. पद्मपुराणामध्ये असं म्हटलं आहे की झोपण्याच्या खोलीत पूर्ण अंधार करून झोपू नये. काही लोकांचा पुराणातील गोष्टींवर विश्वास नसेल, परंतु आपण या गोष्टी पूर्णपणे खोट्या ठरवू शकत नाही किंवा नाकारूही शकत नाही. सुनसान ओसाड घरात किंवा तुटलेल्या घरात किंवा निर्जन घरात कधीही एकटं झोपू नये, हे अशुभ मानलं जातं. तुटलेली खाट किंवा पलंगावरही झोपू नये. तसेच उष्ट तोंड घेऊनही झोपणं टाळावं. शक्यतो दिवसा झोपणं टाळावं. दिवसा झोपल्याने अनेक आजार उद्भवतात आणि आयुष्यही कमी होतं. परंतु रात्रपाळीमध्ये काम करणारे लोक दिवसा झोप घेऊ शकतात, कारण तो त्यांचा कामाचा भाग आहे आणि शरीरालाही विश्रांतीची गरज आहे. सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य बनतो, म्हणून चुकूनही सूर्यास्ताच्या वेळी झोपू नका. सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपणं चांगलं मानलं जातं. नैसर्गिक झोपेसाठी हे उत्तम वेळ आहे. उजव्या कुशीवर झोपणं टाळावं. डाव्या कुशीवर झोपणं आरोग्यासाठी फायदेशीर असतं. यामुळे खाल्लेलं अन्न चांगलं पचतं आणि गाढ झोप येते. यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये असं शास्त्र सांगतं. तसेच हृदयावर हात ठेवूनही झोपू नये असं म्हणतात. ही झोपेची चुकीची पद्धत आहे. पलंगावर बसून खाणं पिणं हे सुद्धा अशुभ मानलं जातं. अशा सवयीमुळे तुम्ही नाहक आजारपण ओढवून घेता. यामागे धार्मिक कारणंही आहेत आणि ती समजून घेणंही आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपण योग्य त्या सवयी आपल्याला लावून घेत असतो. तसेच काही वैज्ञानिक गोष्टीही आहेत, याचं आपण तथ्य जाणून घेऊ शकतो. वाचन करत असताना जास्त जवळ पुस्तक घेऊनही वाचू नये, यामुळे डोळ्यावर ताण पडू शकतो. योग्य अंतर ठेवूनच वाचन करावं, जेणेकरून दृष्टीच्या संदर्भात कोणताही आजार उद्भवणार नाही. योग्य झोपेमुळे शरीर आणि मन ताजंतवानं राहतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुधारते आणि मानसिक आरोग्यही चांगलं राहतं. तसंच तुम्ही झोपेच्या नियमित वेळा ठरवा. रोज ठराविक वेळी झोपायला जा आणि उठायचा प्रयत्न करा. सुट्टीच्या दिवशीसुद्धा हेच करा. झोपण्यापूर्वी अर्धा तास शांत बसणं, पुस्तक वाचणं, ध्यानधारणा करणं किंवा सौम्य संगीत ऐकणं उपयुक्त ठरतं. मोबाईल, TV आणि स्क्रीनपासून दूर राहा. झोपण्यापूर्वी किमान 30 ते 60 मिनिटे मोबाईल, लॅपटॉप किंवा TV वापरणं टाळा. संध्याकाळनंतर चहा, कॉफी किंवा मद्यपान केल्यास झोपेवर परिणाम होतो. झोपेसाठी आरामदायक असं ठिकाण निवडा.
खोली थोडी गडद, शांत आणि थंडगार असावी. गादी आणि उशी आरामदायक असावी. झोप येईपर्यंत अंथरुणावर जाऊ नका. दुपारी झोप लागलीच तर ती 20 ते 30 मिनिटांची असावी. नियमित व्यायाम करा. दररोज थोडा वेळ व्यायाम केल्यास झोप चांगली लागते, पण झोपण्याच्या अगोदर लगेच व्यायाम करू नका. भूक लागल्यास हलके अन्न घ्या. झोपण्याआधी अतिजड जेवण टाळा, पण खूप भूक लागली तर हलके पदार्थ खा. ताणतणाव कमी करा. झोपण्यापूर्वी चिंता किंवा तणावाविषयी विचार करणं टाळा. यासाठी ध्यान किंवा श्वसनक्रिया फायदेशीर असते. तेव्हा तुम्ही श्वसन करू शकता किंवा ध्यानधारणाही करू शकता. योग्य झोप ही आरोग्याचं मूलभूत अंग आहे. झोप ही फक्त विश्रांती नसून शरीर आणि मेंदूच्या दुरुस्तीसाठी अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. झोपेचे शारीरिक फायदे. ऊर्जेची पुनर्प्राप्ती. झोपेमुळे शरीराला दिवसभराच्या थकव्यातून विश्रांती मिळते आणि नवीन ऊर्जा मिळते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. झोप पुरेशी घेतल्याने शरीर आजारांशी लढण्यास सक्षम होतं. हृदयाचं आरोग्य राखतं. सातत्यानं झोप न घेतल्यास हाय ब्लड प्रेशर, हृदयविकार यांचा धोका वाढतो. वजन नियंत्रण. झोपेच्या अभावामुळे भूक वाढते आणि वजनही वाढू शकतं. त्यामुळं योग्य झोप घ्या. योग्य झोप घेतली तर पचन सुधारतं. झोपेत शरीराची पचनक्रिया संतुलित राहते. झोपेमुळे काही मानसिक फायदेही होतात. स्मरणशक्ती वाढते. झोपेत मेंदू दिवसभराच्या आठवणी नीट साठवतो आणि विचार प्रक्रिया स्पष्ट करतो. तेव्हा शरीरासाठी झोप खूप महत्त्वाची आहे. तसेच तुमचा ताणतणावही कमी होतो. झोप नसल्यास चिडचिड वाढते, मानसिक थकवा वाढतो. झोप न झाल्यास मन अशांत होतं. झोप घेतल्यास निर्णय क्षमता वाढते. झोपेमुळे मन स्पष्ट होतं आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. मुलांसाठी झोपेचे फायदे. शारीरिक वाढीसाठी झोप महत्त्वाची आहे. मेंदूचा विकास चांगल्या झोपेमुळे होतो. शिक्षणात चांगले लक्ष लागते.
तसेच पुरेशी झोप न झाल्यास काही तोटेही होतात. थकवा जाणवतो, चिडचिड होते, कशात लक्ष लागत नाही, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, वजन वाढतं, हृदयाचा धोका वाढतो, यासारख्या आजारांना सामोरं जावं लागतं. तेव्हा तुमच्या वेळेचं योग्य नियोजन करून, कामाचं योग्य नियोजन करून तुम्ही पुरेशी झोप घेऊ शकता. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.